मंडळी, आपण लोणावळ्याला गेलो की आपल्याला आवर्जून लोणावळ्याची चिक्की आठवते. आपण महाबळेश्वरला गेलो की त्या ठिकाणचे आपल्याला मालाचे वेगवेगळ्या प्रकारचे जे ज्यूस असतात हे आठवतात. आपण नाशिकला गेलो की कोंडाजीचा चिवडा आठवतो. त्याच पद्धतीने ठाणे शहरामध्ये एक ब्रँड हा ठाण्याचा ब्रँड म्हणून ओळखला जातो आणि तो आता संपूर्ण महाराष्ट्राचा ब्रँड होऊ पाहतो आहे आणि या ब्रँडचं नाव आहे रामभरोसे अगरबत्ती. रामभरोसे अगरबत्ती ही आता संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाली आहे. ठाणे शहरामध्ये तर रामभरोसे अगरबत्तीशिवाय पूजा होत नाही असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. दोन तरुण एकत्र आले आणि या दोघांनी मिळून त्यांनी हा संपूर्ण रामभरोसे अगरबत्तीचा ब्रँड डेव्हलप केला. आज या रामभरोसे अगरबत्तीला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. विशेषतः गणेशोत्सवासाठी राम भरोसेने खूप चांगली तयारी केलेली आहे. रामभरोसे अगरबत्तीचे जे अगरबत्त्यांचे ब्रँड आहेत यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यांचा मजनुमा, अग्निहोत्र, गावठी चाफा, हिरवा चाफा, मल्हार, केवडा, मंथन, स्वामी, शाकुंतल, शिवचंदन, नाथ, मोगरा, गावठी गुलाब या सगळ्या अगरबत्त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. बघूया या अगरबत्त्यांबद्दल. ऋषिकेश आणि चेतन या दोन तरुणांनी एकत्र येऊन हा रामभरोसे ब्रँड डेव्हलप केला. गेल्या जवळपास 5 ते 6 वर्षांमध्ये हा ठाणेकरांचा स्वतःचा ब्रँड बनला आणि ठाणेकरांची पूजा या अगरबत्त्यांशिवाय पूर्ण होत नाही असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. तुम्हाला सुद्धा यंदाच्या गणेशोत्सवासाठी जर रामभरोसे अगरबत्ती हवी असेल तर तुम्ही ती www.rambharose.com या वेबसाईटवरनं ऑर्डर करू शकतात. खालती जे मोबाईल क्रमांक दिले त्याच्यावरनं ऑर्डर करू शकतात. त्याच पद्धतीने या अगरबत्त्या अगदी ठाणे शहरात तुम्ही राहत असाल तर केवळ 2 तासामध्ये याची डिलिव्हरी तुम्हाला स्विगीच्या माध्यमातून मिळू शकते असं श्री चेतन भिसे सांगतात.
दरवर्षी आम्ही काहीतरी नवीन ठाणेकरांना द्यायचा आम्ही प्रयत्न करतो. तर ह्या वर्षी आम्ही एक अनोखी संकल्पना आणलेली आहे की तुम्ही आमच्या वेबसाईटवरनं म्हणजे www.rambharose.comवरून स्विगीच्या मार्फत आपण कोणतीही अगरबत्ती किंवा पूजा साहित्य आपण ठाण्यात कुठेही असाल तरी 2 तासामध्ये आम्ही तुमची डिलिव्हरी करतो. ह्याचा म्हणजे प्रॉब्लेम असा आहे की ठाण्यामध्ये ट्रॅफिक जॅमचा आणि जो प्रॉब्लेम आहे त्याच्यावर आम्ही हा एक सोल्युशन काढलेला आहे. तसंच आमचा गणेश पूजन बॉक्स जो प्रचंड फेमस झालेला आहे यावर्षी, तो अजून त्याच्यामध्ये आम्ही काही ॲडिशन्स केले आहेत. थोडक्यात असं की आम्हाला काही लोकांनी, ग्राहकांनी सांगितलं की आम्हाला 1 रुपयाची नाणी जी असतात ती नाणीसाठी प्रॉब्लेम होतो, तर आम्ही 1 रुपयाची नाणीही त्यात आधी हल्ली ठेवलेली आहेत.
तर हा आमचा परिपूर्ण असा 650 रुपयाचा गणेश कॉम्बो बॉक्स आहे, गणेश पूजन बॉक्स. हा तुम्हाला घरपोच मागवता येईल. तुम्ही www.rambharose.comवर जा, तुम्हाला 2 तासाच्या आत स्विगीच्या मार्फत तुम्हाला घरपोच मिळेल. ट्रॅफिक जॅमची तुम्हाला काहीही प्रॉब्लेम नाही. किंवा तुम्हाला शॉपमध्ये यायचं असेल तर तुम्ही आमच्या शॉपमध्ये येऊ शकता. शॉप आमचं घंटाळी चौक ठाणे येथे आहे व येऊन आमच्या विविध अगरबत्त्या ज्या आहेत, शाकुंतल, मजमुआ, ज्या लोकांच्या पसंतीस आलेल्या आहेत, तुम्हीही एकदा वापरून पहा अशी माझी नम्र विनंती आहे सर्व ठाणेकरांना.
गणपती म्हटला की नॅचरली वेगवेगळ्या प्रकारचे साहित्य, पूजेचं जे साहित्य असतं हे आपल्याला लागतंच. मात्र बऱ्याचदा बाजारात आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक जाम असतं आणि आपल्याला तिथपर्यंत जायचा त्रास होत असतो. आणि जर हे पूजा साहित्य सगळं आपल्याला कोणी घरपोच आणून दिलं तर निश्चितपणे आपला खूप मोठ्या प्रमाणात त्रास वाचू शकतो. आणि नेमकी ही गोष्ट लक्षात घेऊन गणेश पूजेसाठी एक बॉक्स, स्पेशल अशा प्रकारचा बॉक्स राम भरोसेच्या वतीने तयार करण्यात आला आहे. हा बॉक्ससुद्धा तुम्ही अगदी घरपोच ऑर्डर करू शकता आणि या बॉक्समध्ये एवढ्या डिटेलमध्ये विचार करून वेगवेगळ्या प्रकारचं पूजा साहित्य दिलेलं आहे. त्याच्यामध्ये दुर्वा आहे, त्याच्यामध्ये अगरबत्त्या आहेत, त्याच्यामध्ये तेल आहे, त्याच्यामध्ये गणेश पूजेसाठी बऱ्याचदा आपल्याला 1 रुपयाचे कॉइन्स लागतात ते देखील आहेत.
गणेश पूजन बॉक्स आपल्या सर्वांना माहितीच आहे, त्याला प्रचंड प्रतिसाद आहे. तर आपणही आपला बुक्स लवकरात लवकर बुक करावा, आम्ही घरपोच तुम्हाला पाठवून देऊ.
रामभरोसे अगरबत्ती म्हणजे काहीतरी वेगळं, रामभरोसे अगरबत्ती म्हणजे काहीतरी क्रिएटिव्ह, हे समीकरण जवळपास ठरलेलं आहे. साधारणपणे सकाळी 8 वाजल्यापासून रात्री 8 वाजेपर्यंत जी सतत जळत राहील आणि सुगंध देत राहील अशा प्रकारची एक 4 फुटांची अगरबत्ती त्यांनी खास गणेशोत्सवासाठी डेव्हलप केलेली आहे. ही अगरबत्ती देखील तुम्ही rambharose.com वरनं ऑर्डर करू शकता आणि त्याचा देखील तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने फायदा होऊ शकतो. लक्षात ठेवा, www.rambharose.com या वेबसाईटवरनं किंवा खालती जे मोबाईल क्रमांक दिलेले आहेत यावरनं तुम्ही या अगरबत्त्या ऑर्डर करू शकतात.
ह्या वेळेस जो काही 4 नवीन ब्रँड्स काढलेले आहेत, म्हैसूर सँडल वगैरे, ते पण प्रचंड व्हायरल आणि प्रचंड फेमस झालेले आहेत. गणपतीसाठी ह्यावेळेस आम्ही 4 फुटी अगरबत्ती काढलेली आहे, जी 12 तास जळणारी अगरबत्ती आहे. पूर्णपणे 12, सकाळी 9ला लावली तर रात्री 9पर्यंत जळणारी अगरबत्ती आहे.
रामभरोसे अगरबत्तीच्या माध्यमातून जर तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची असेल किंवा गणेश पूजनासाठी तुम्हाला भटजी पाहिजे असेल तर ही सेवा देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. त्याच पद्धतीने जर बऱ्याचदा असं होतं की गणेशोत्सव अनेक घरांमध्ये होत असतो, त्यामुळे भटजी उपलब्ध होत नाही. अशा वेळेस तुम्हाला जर का गणपतीची सागर संगीत पूजा करायची असेल, षोडशोपचार पूजा करायची असेल तर त्यासाठीचं एक परिपूर्ण व्हिडिओ राम भरोसेने तयार केलेला आहे. हा राम भरोसेच्या यूट्यूब चॅनलला जाऊन तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या टीव्हीवर लावा आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही आपल्या गणेशाची पूजा करा.
अतिशय साग्रसंगीत अशा प्रकारची ही पूजा आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात गेल्या वर्षी या यूट्यूब चॅनलला लोकांनी भेट दिली आणि आपापल्या घरातली जी पूजा होती ही पूजा याच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेकांनी केली. लाखोंचे व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला आहेत.
भटजी आम्ही जे उपलब्ध करून देतो ही आमची एक सोशल सर्व्हिस आहे. म्हणजे कसं आहे की गणपतीच्या पहिल्या दिवशी तुम्हाला भटजी मिळत नाही, तर आम्ही ह्यावेळेस एक उपाय असा काढलेला आहे की आम्ही आमच्या यूट्यूब चॅनल रामभरोसे अगरबत्ती हे जे आमचं यूट्यूब चॅनल आहे, या यूट्यूब चॅनलवर आम्ही यथासांग पूजा, गणेश प्रतिष्ठापनेची पहिल्या दिवसाची पूजा कशी करावी, मांडणी कशी असावी ह्याची परिपूर्ण असा आम्ही एक व्हिडिओ केलेला आहे. तो तुम्ही समजा तुम्हाला पंडित गुरुजी समजा मिळाले नाही तर तुम्ही तो व्हिडिओ आवर्जून पहा. गणेश पूजन बॉक्स आमचा घेऊन जा व तुम्ही पूजा, गुरुजी नसतील तरी तुम्ही स्वतः आपली पूजा तुम्ही करू शकता.
तर मंडळी, अनेक सॅटिस्फाईड कस्टमर्स राम भरोसेचे आहेत, त्यांच्याच या काही प्रतिक्रिया.
ब्रँड खूप छान आहे. प्रोडक्ट्स खूप सुंदर आहेत. म्हणजे सुगंधाबाबतीत मी फार पॉझेसिव्ह असतो, त्याच्यामुळे फार चुझी आहे मी. तर ह्यांचे जे प्रोडक्ट्स आहेत ते फार सुंदर आहेत. रामभरोसे यांचे अगरबत्तीचे प्रोडक्ट्स खूप सुंदर आहेत. खूप सुंदर प्रोडक्ट्स आहेत त्यांचे आणि फ्रेग्रन्स पण खूप लाँग लास्टिंग असतो. त्यामुळे मी यांच्याकडून नेहमीच परचेस करत असतो.
आता माझं नाव अनुपमा पोटफोडे आणि मी ठाण्यातच राहते आणि नेहमी मी इकडे येते कारण ह्यांच्या ना अगरबत्त्या खूप वेगळ्या असतात आणि सणावारासाठी म्हणजे आता स्पेशली मी गणपतीसाठी सगळं घेतलेलं आहे, कारण गणपतीला एक वेगळं मला हवं असतं कधी पण, म्हणून मी नेहमी इकडूनच, एरवी पण मी रेग्युलर इथूनच घेते, पण गणपतीसाठी खास मी इथूनच घेते. गणपती असो, नवरात्र असो, दिवाळी असो. हां, आणि यांचा म्हणजे स्मेल जो असतो ना तो काहीतरी म्हणजे छान असतो, म्हणजे एकदम असा दैवी म्हणतात ना तसा दैवी मला असा वाटतो, त्याच्यामुळे मला ह्यांच्याकडच्याच आवडतात.
माझं नाव मनीषा नेते. मी ठाण्यातच राहणारी आहे. मी कोविडपासनं ह्यांच्याकडनं सगळं होम डिलेवरी मागवते आणि यांचे प्रोडक्ट खूप चांगले असतात. म्हणजे मार्केटमध्ये जायची गरज नसते आपल्याला. आपल्या घरी बसून सगळं सामान आपल्याला घरपोच मिळतं.
तर रामभरोसे अगरबत्ती तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर www.rambharose.comवर तुम्ही जाऊन ही अगरबत्ती ऑर्डर करू शकता. त्याच पद्धतीने खालती स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर जाऊन तुम्ही कॉल करून ही अगरबत्ती घरात मागवू शकता. राम भरोसेच्या अनेक सेवा उपलब्ध आहेत. मी आत्ता मगाशी सांगितलं त्या पद्धतीने मजनुमा, अग्निहोत्र, गावठी चाफा, गावठी गुलाब, हिरवा चाफा, मल्हार, केवडा, मंथन, स्वामी, शाकुंतल, शिवचंदन, नाथ, मोगरा असे अनेक त्यांचे अगरबत्तीचे ब्रँड्स उपलब्ध आहेत. 12 तास जळणारी अगरबत्ती त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. अतिशय अप्रतिम अशा प्रकारच्या सुगंधी अशा प्रकारच्या या सगळ्या अगरबत्त्या आहेत. त्याचप्रमाणे त्यांचा गणेश पूजन बॉक्स जो आहे हा गणेश पूजन बॉक्स देखील तुम्ही ऑर्डर करू शकतात. मग विचार कसला करताय, फोन उचला आणि ऑर्डर करा आणि किंवा मग वेबसाईटवरून ऑर्डर करा. धन्यवाद.